नमस्कार. महाराष्ट्रातील या जिल्ह्यांना हाय अलर्ट. पुढील 2 ते 3 दिवस गारपीट आणि पावसाची शक्यता. आणि उन्हाळा सुरू झाला असताना हवामान विभागाने महाराष्ट्रातील काही भागात पुढील 2 ते 3 दिवस गारपीट आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त केली आहे. मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, लातूर या जिल्ह्यांमध्ये पुढील 2 ते 3 दिवस गारपिटीसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांना देखील पावसाचा हाय अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, लातूर या जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट दिला असून त्यानुसार हिंगोली येथे 19 मार्च रोजी तर नांदेड येथे 19 आणि 20 मार्च या तीनही दिवशी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. विदर्भातील अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, यवतमाळ या जिल्ह्यांना हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट दिला असून 19 आणि 20 मार्च दरम्यान या भागात गारपिटीसह विजांच्या कडकडाटात पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तर हवामान विभागाने विदर्भातील वाशिम, वर्धा, गडचिरोली, बुलढाणा, अकोला या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे. त्यानुसार पुढील 2 ते 3 दिवस या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोर दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.